मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा गोष्टीवर बोलणार आहे जी आपण सगळे करतो पण कधीच तिच्याकडे लक्ष देत नाही. आपण खातो, बोलतो, चालतो आणि हसतो आणि कधी कधी रागवतो सुद्धा. पण एक गोष्ट अशी आहे जी जन्मापासून आपल्या सोबत आहे आणि मृत्यूपर्यंत सोबत राहणार आहे, तरीसुद्धा आपण तिला इग्नोर करतो. ती गोष्ट म्हणजे श्वास. आता तुम्ही म्हणाल की आपण श्वास घेतोय, पण खरं सांगू का, तुमचं लक्ष श्वासाकडे नाही, तुमचं लक्ष माझ्या बोलण्याकडे आहे किंवा तुमच्या स्वतःच्या विचारांकडे आहे. हाच मुद्दा आज आपण समजून घेणार आहोत. मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते. तुम्ही सध्या श्वास घेताय हे तुम्हाला माहीत आहे का? हा प्रश्न ऐकून तुम्हाला हसू येईल, कारण तुम्ही म्हणाल, अरे श्वास नाही घेतला तर आपण जिवंत कसे राहू? पण मुद्दा श्वास घेण्याचा नाही, मुद्दा आहे श्वासाची जाणीव असण्याचा. श्वास चालू आहे पण मन कुठेतरी दुसरीकडेच आहे आणि हाच डिस्कनेक्ट आपल्या आयुष्यातला बहुतांश समस्यांचं मूळ आहे. भगवान गौतम बुद्धांनी फार एक सुंदर वाक्य सांगितलं आहे. ते म्हणतात, जिथे श्वास आहे तिथं वर्तमान आहे. हे वाक्य ऐकायला खूप साधं वाटतं, पण त्याचा अर्थ खूप खोल आहे. आपण आपलं मन बहुतांश वेळा वर्तमानात नसतंच. मन कधी भूतकाळात अडकलेलं असतं, काल काय झालं, कोण काय बोललं, आपण काय चूक केली, किंवा मग भविष्यात हरवलेलं असतं. उद्या काय होईल, नोकरीचं काय, पैशाचं काय, लोक काय म्हणतील. आणि मन क्वचितच आत्तामध्ये असतं. पण श्वास हा कधीच भूतकाळात जात नाही आणि तो कधी भविष्यकाळातही जात नाही. श्वास नेहमी आत्ता असतो. म्हणूनच बुद्धांनी श्वासाला वर्तमानात येण्याचं साधन म्हटलंय. आता मन म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेऊया. मन म्हणजे फक्त विचार नाहीत. मन म्हणजे आठवणी, भावना, भीती, अपेक्षा, राग, चिंता, आनंद या सगळ्यांचा एक मोठा गुंता म्हणजे मन. मन कधीच शांत बसत नाही.
भगवान गौतम बुद्ध म्हणतात की मन हे भटक्या माकडासारखं असतं. जसे माकड एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उडी मारतं, तसंच आपलं मन एका विचारातून दुसऱ्या विचारात उडी मारत असतं. एक क्षण ऑफिसचा विचार तर पुढच्या क्षणी मोबाईलचा, मग घरची चिंता, मग भविष्याची चिंता, आणि मग आपण म्हणतो की माझं मनच मला त्रास देतं. बुद्ध म्हणतात मन वाईट नाही, मन अज्ञानी आहे. आता आपण थोडं श्वासाकडे बघूया. श्वास म्हणजे आपल्या सगळ्यात जुना मित्र आहे. तो जन्मापासून आपल्या सोबत आहे. आपल्याला काही शिकवायला तो कधीच शब्द वापरत नाही. तो सतत आपल्याला सत्य दाखवत असतो. कारण श्वास कधीच खोटं बोलत नाही. तुम्ही खोटं हसू शकतात, भावना लपवू शकतात, पण तुमचा श्वास लगेच सांगतो की तुमच्या आत काय चाललं आहे. मन अस्थिर असेल तर श्वास अस्थिर होतो, मन घाबरलेलं असेल तर श्वास अडकतो, आणि मन शांत असेल तर श्वास आपोआप खोल आणि हळू संथ होत असतो. म्हणजेच श्वास हा मनाचा आरसा आहे. मन आणि श्वास यांचा संबंध समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मनावर थेट नियंत्रण ठेवणं खूप अवघड आहे. पण तुम्ही मनाला सांगू शकत नाही की आज तू राग करू नकोस किंवा आज तू चिंता करू नकोस. पण श्वासाकडे लक्ष देणं तुलनेनं खूप सोपं आहे. म्हणूनच बुद्धांनी शॉर्टकट दिलेला आहे आपल्याला. बुद्ध म्हणतात की मन बदलायचं असेल तर आधी श्वासाकडे लक्ष द्या. श्वास बदलला की मन आपोआप बदलायला सुरुवात होते. आता हे तुम्ही रागाच्या वेळी सहज अनुभवू शकता. समजा ऑफिसमध्ये बॉसने सगळ्यांच्या समोर तुमच्यावरती ओरडा केला. त्या क्षणी तुमचं हृदय जोरात धडधडायला लागतं, श्वास वेगवान होतो, छाती घट्ट होते आणि डोक्यात शब्दांचा पूर येतो. कोणी त्या क्षणी जर तुम्हाला सांगितलं की अरे शांत रहा, तुम्हाला ते शक्य नसतं. बुद्ध म्हणतात की राग थांबवण्याचा प्रयत्न करू नका, कारण राग म्हणजे आग. राग म्हणजे दुसऱ्याला मारण्याच्या हेतूने आपल्या हातामध्ये पकडलेला धगधगता निखारा. त्यात दुसऱ्याला कमी, स्वतः मात्र त्यामध्ये जळणं, त्याला राग म्हटलेला आहे गौतम बुद्धांनी. पण जर त्या क्षणी तुम्ही फक्त तुमच्या श्वासाकडे लक्ष दिलं तर रागाची तीव्रता हळूहळू कमी होते. राग पूर्णपणे जात नाही, पण तो तुमच्यावरती नियंत्रण ठेवत नाही. कारण तुम्ही मनाशी भांडत नाही, तर तुम्ही श्वासाशी जोडता. हेच घरातही घडतं. घरात कुणी चुकीचं बोललं की तुम्ही लगेच प्रत्युत्तर देतात, लगेच रिॲक्ट होतात आणि नंतर वाटतं, अरे हे बोलायची गरज नव्हती. पण त्या क्षणी मन आणि श्वास दोन्हीही बिघडलेले असतात. जर त्या क्षणी तुम्ही थोडं थांबलात आणि श्वासाकडे लक्ष दिलं तर शब्द बाहेर पडण्याआधी थांबतात. ही कोणती मॅजिक नाही, तर हे शुद्ध विज्ञान आहे, जे भगवान गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी आपल्याला सांगितलं. बुद्धाची मुख्य साधना जी आहे ती म्हणजे anapanasati. याचा अर्थ खूप साधा आहे. येणारा श्वास जाणून घ्या आणि जाणारा श्वास जाणून घ्या. इथे काहीही बदल करायचा नाही, काहीही थांबायचं नाही किंवा कुठेही श्वासावरती नियंत्रण मिळवायचं नाहीये, काही खास करायचं नाहीये, फक्त निरीक्षण करायचंय. श्वास छोटा आहे तर छोटा आहे, श्वास मोठा आहे तर मोठा आहे. फक्त तटस्थपणे श्वासाचं निरीक्षण करायचं. लोक मला विचारतात की ध्यानात विचार येतात मग काय? त्यावेळी बुद्ध असे म्हणतात की विचार येणं चुकीचं नाहीये, पण तुम्ही त्या विचारांचे मालक होऊ नका, फक्त साक्षीदार बना. विचार आलाय मनात, विचार गेलाय, पुन्हा दुसरा विचार आलाय, तो काही काळ राहिलेला आहे आणि दुसरा विचारही गेलेला आहे. फक्त त्या विचारांकडे तटस्थपणे बघायचं आहे. जसे मन म्हणजे वाहणारी नदी आहे. तुम्ही नदीला थांबवू शकत नाही, पण काठावर उभं राहून नदी पाहू शकतात आणि तो नदीचा काठ म्हणजे श्वास. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपण सगळेच झोपेत जगत असतो. एक साधं उदाहरण म्हणजे गाडी चालवत असताना घर कधी येतं हे आपल्याला कळत नाही आणि नंतर आपल्या लक्षात येतं की आपण एवढं अंतर गाडी चालवून आलेलं आहे, परंतु आपण ती गाडी शरीराने चालवत होतो आणि मन कुठेतरी वेगळ्याच विचारात, वेगळ्याच ठिकाणी मन भरकटत असतं. हेच मोबाईल स्क्रोल करताना सुद्धा होतं. अर्धा ते एक तास आपण मोबाईल स्क्रोल करत असतो, परंतु आपण नेमकं काय पाहिलं हेच आपल्याला आठवत नाही. भगवान गौतम बुद्ध म्हणतात की अजाणतेपण म्हणजेच दुःखाचं मूळ आहे.
चिंता. चिंता ही सुद्धा याचाच एक भाग आहे. चिंता म्हणजे अजून न घडलेल्या गोष्टीवर आधीच दुःखी होणं. परीक्षा आधी मन म्हणतं की फेल झालो तर, आजाराचं थोडंसं लक्षण दिसलं की लगेच भीती, काही आजार झाला तर. पण लक्षात ठेवा, चिंता खोटी असते, ती फक्त मनात असते. श्वास खरा असतो, तो जर आता चालू असतो म्हणजे श्वास तुम्हाला वर्तमानात परत आणतो. त्या क्षणी जर तुम्ही फक्त 10 श्वास जाणीवपूर्वक घेतले तर मन आपोआप थोडं शांत होतं आणि विचारही शांत होतात. चिंता कुठल्या कुठे दूर पळते. बुद्ध मनासाठी खूप सुंदर उपमा देतात. बुद्ध म्हणतात की मन म्हणजे व्यक्तीचा आरसा आहे. त्या आरशावरती धूळ साचली की तर प्रतिमा तुमची मलिन दिसणार आहे. म्हणजे राग, भीती, चिंता, अपेक्षा ही सगळी मनावरची धूळ आहे आणि श्वास म्हणजे तो आरसा पुसणारा कपडा आहे. जितकी श्वासावर जागरूकता तितकं मन स्वच्छ. इतकं सुंदर उदाहरण भगवान गौतम बुद्धांनी दिलं आहे. आता मी तुम्हाला एक छोटा अनुभव देते. तुम्ही डोळे बंद करू नका, फक्त एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू तो श्वास खोल सोडा. असेच 2 वेळा केल्यानंतर काही सेकंदातच तुम्हाला फरक जाणवतो की मन थोडंसं हलकं वाटतंय. हीच आहे बुद्धाची साधना, साधी पण खोल, दुःखाचं निवारण करणारी. शेवटी एकच गोष्ट सांगून थांबते. भगवान गौतम बुद्ध देव नव्हते, त्यांनी कुठलाही चमत्कार केला नाही, तर ते एक जागृत महामानव होते. त्यांनी एकच गोष्ट शिकवली, ती म्हणजे स्वतःला ओळखा. स्वतःला ओळखण्याचा सर्वात सोपा दरवाजा म्हणजे श्वास. श्वास बदला, मन बदलेल, आणि मन बदललं की आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. भगवान गौतम बुद्धाचे असे सुंदर विचार ऐकण्यासाठी Knowledge Spark चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.